नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी बासुंदी कशी बनवायची ते बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, थोडे बदामाचे काप घेतलेले आहेत, काजू आणि 50 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर आणि थोडीशी वेलची पावडर. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. बासुंदी बनवण्यासाठी आपण इथं पसरट भांडं वापरायचं आहे. बघा, कढई. दुधाला आपण उकळी काढून घ्यायची आहे आणि दुधाला चांगली उकळी आली की मग आपण याच्यामध्ये काजू बदामाचे काप घालून घेऊया. दुधाला आपल्या चांगली उकळी आली आहे बघा. आपण याला असं हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये काजूचे काप, थोडेसे बदामाचे काप घालूया आणि इथं आपण खव्याचा वापर करणार आहोत. हा खवा घालून चांगलं मिक्स करून घेऊया. खवा हे दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली बासुंदी खव्यामुळे खूप छान होते, दाटसर अशी. खवा घातल्यामुळे दाटसर बासुंदी होते. चांगली उकळी आली आहे बघा. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहोत. आपल्याला गोड कसं प्रमाण पाहिजे, थोडी कमी गोड पाहिजे असेल तर आपण कमी साखर वापरायची, तुमच्या आवडीनुसार. चांगलं मिक्स करून घेऊया, हलवून साखर विरघळून घेऊया. खव्यामुळे आपली बासुंदी दाटसर होते. याला आपण 5 मिनिटभर मंद आचेवर उकळून घेऊया. बघा, 10 मिनिट आपण चांगली बासुंदी उकळून घेतलेली आहे. चांगला घट्टपणा, दाटसरपणा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया थोडीशी वेलची पावडर. चांगली मिक्स करून घेऊया. मी इथं म्हशीचं दूध वापरलं आहे अर्धा लिटर आणि फक्त दूध जर आटवून करायचे असेल तर 1 लिटर दूध आटवायला घेतलं तर आपण ते अर्धा लिटर दूध आटवावं लागतं. 1 लिटर घेतलं तर अर्धा लिटरच होतं. म्हणून खवा वापरल्या तर आपण दूध कमी लागतं. अर्धा लिटर दुधामध्ये 50 ग्रॅम खवा वापरला तर आपली बासुंदी दाटसर होते.
तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही याला अर्धा लिटर दुधासाठी 1 कप भर मिल्क पावडर वापरू शकता. याच्यामुळे सुद्धा बासुंदी दाटसर होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.